नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण एक मंदिर बघण्यासाठी जाणार आहे आणि आजपर्यंत ते मंदिर कुणीही बघितलेलं नसेल. तर चला आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि जाऊया त्या मंदिराकडे. महाराष्ट्रामध्ये आपल्या nashik जिल्ह्यात आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये तर ते कोणतं मंदिर आहे ते तुम्हाला तिथे गेल्यानंतर मी दाखवतो. तर चला जाऊया त्या मंदिराकडे. तर मित्रांनो, आता आपण आलो एक पैने घाटामध्ये आणि चाललो इकडे खाली बिलमाळला. तर तिथं गेल्यानंतर आपण बघणारच आहे, परंतु तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही सुद्धा त्र्यंबकेश्वर रस्त्याने या पैने घाटातून खाली येऊ शकता. तर चला, आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण लगेच तिथं जाऊन तो पॉईंट तुम्हाला दाखवतो. तर बघा, अशा प्रकारचा हा पैने घाट आहे आणि खूप पर्यटक इकडे फिरण्यासाठी येत असतात. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे भिलमाळला आणि या गावाचं नाव कसं पडलं ते पण मी तुम्हाला सांगतोच आहे. तोपर्यंत आपण आज जे मंदिर बघण्यासाठी आलो आहे तर त्या मंदिराकडे जाऊया आणि बघूया त्या मंदिरामध्ये कोणती देवी आहे किंवा देव आहेत. तर चला, भरत गेला आहे तिकडे पुढे, मला आज भरत जोडी आलेलं आहे. तर चला जाऊन बघूया मंदिर कसलं आहे ते. तर मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता पण नाही आहे, आम्ही या पायवाटेने चाललेलो आहे. तर इकडे भात शेती जास्त चालते बघा, हे भाताचे आवण आहेत म्हणजे गाळे आहेत. तर आपल्याला समोर दिसत असेल हे बघा, हे मंदिर आहे. तर त्या मंदिराची अजून काही सोय झालेली नाही, कारण ते दुर्लक्षितच आहे. तर भरत आता पोहोचलोय वरती तळ्यावरती. हा तळ्याचा बांध आहे.
तर बघा, हे तळं आहे आणि हा त्र्यंबकेश्वरचा डोंगर आहे. बघा, आमचा भरत खूप लाजतोय, तो म्हणतोय की माझा व्हिडिओ शूट करू नको. तर या तळ्याचं एक रहस्य आहे, इथले लोक म्हणतात की या तळ्यात जर कोणी गेलं आंघोळीसाठी तर ते परत येत नाही. खूप घातकी तळं आहे. तर असो, जे असेल ते. तर आता आपण आलो या मंदिराजवळ, आपण ते मंदिर पूर्ण बघणारच आहे. हे बघा, अशा प्रकारचा पुढं सभा मंडप आहे वाटतं. तर आपण पुढे जाऊन बघूया.
बोर्डच गेलं ram mandir आहे.
हे बघा, हे श्री ram mandir आहे, मुक्काम पोस्ट भिलमाळ, सामुंडी, त्र्यंबकेश्वर, nashik. म्हणजे त्र्यंबकेश्वरमध्ये हे मंदिर आहे, हे रामाचं मंदिर आहे. तर आता आपण मध्ये जाऊन बघूया. तर बघा, इथं हे जुने शिवलिंग आहेत आणि इकडे हे कसला थडगा आहे ते काही माहीत नाही आपल्याला. समोरून बघूया काय आहे ते. बघा, इथं हनुमान आहे, हा उभा हनुमान आहे, हात जोडून उभा आहे. आणि इकडे हे रामाचं मंदिर आहे बघा. हे बघा, पूर्ण असं बांधलेलं आहे. हे मंडपंथी मंदिर आहे. हे बघा, छोटं आहे, जास्त काही मोठं पण नाही. आणि इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की shabri माता इथेच राहत होती, तर तिने इथं रामाची भक्ती केलेली होती. तर shabri माता ही आदिवासी भिल्ला समाजाची होती आणि त्यामुळे या गावाला नाव भिलमाळ पडलेलं आहे, कारण भिल्लांचं गाव. परंतु आता सध्या इथं सगळे महादेव कोळीच असतात, भिल्ला कोणीच नाही आहे. तर अशा प्रकारचा इतिहास आहे इथं की shabri मातेने त्याला उष्टीबोर चारलेली होती आणि ती इथं राहत होती. तर आता आपण हे मंदिर बाहेरून बघूया, बाहेरून कसं आहे ते. आणि वरती बघा, वरती सुद्धा एक असं छान घडवलेलं आहे बघा, डिझाईन आहे. परंतु याच्याकडे दुर्लक्ष असल्यामुळे त्याची काही डागडुजी केलेली नाही आहे. तर हे बघा, हे शिला आहेत. तर याच्यावरती कोरीव नक्षीकाम आहे, परंतु ते पाण्यामुळे झीज झाल्यामुळं ते काही लक्षात येत नाही आपल्या. तर बघा, हे अशा प्रकारचं आहे. तर आता आपण मंदिर बघूया. तर मित्रांनो, हे बघा, हे मंदिर बांधलेलं आहे, जुन्या पद्धतीनं बांधलेलं आहे. आता आपल्या लक्षात आलं असेल की इथं फक्त श्रीरामाचीच मूर्ती आहे. shabri मातेचं मंदिर म्हणतात, परंतु तिची काही मूर्ती वगैरे नाही आहे. तर ती सुद्धा मी तुम्हाला दाखवतो, कारण तिची मूर्ती नाही आहे, परंतु इथं ती घडवून बसवलेली आहे. तर इकडे बघा, इकडे तुम्हाला थोडक्यात दिसत असेल. तर इथे बघा, हे shabri मातेचं म्हणजे तिची निशाणी आहे. तर ही बनवून ठेवलेली आहे बघा. तर अशा प्रकारचं हे भिलमाळातील देवस्थान आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे देवस्थान आहे आणि अजूनही कुणाला माहीत नाही आहे, कारण इथं कुणी आलेलंही नाही आणि गेलेलंही नाही, त्यामुळे कुणाच्याही लक्षात येत नाही. तर मी येत होतो इकडे, कारण रिलेटिव्ह आहे तिथं, त्यामुळे. परंतु आज म्हटलं चला हे देवस्थान आपण आपल्या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर आज भेट देण्यासाठी आलेलो होतो आणि आज आपण बघितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती अजूनही कोणी नवीन असेल किंवा कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.